मानवतेची रीत अशी आहे की असहाय्य असले की ते नम्र होतात आणि थोडंसं बळ मिळालं की ते तुमच्या डोक्यावर पाय ठेवतात. या जगात हे काही नवीन नाहीये. तर भक्ती म्हणजे फक्त इतकंच की हे बदलायचंय. तुम्ही कसे आहात हे लोक किंवा परिस्थितीमुळे ठरवत नाही. तुम्ही जसे आहात तसेच राहता.
That your way of being.
तुमचं असणं हे तुमच्यासमोर कोण उभं आहे यावरून ठरत नाही. हीच भक्तीची कल्पना आहे. बाकीचं सगळं, तुम्हाला जी काही मूल्य माहिती आहेत, लोकांशी वागण्याची जी काही पद्धत माहिती आहे, नेहमीच सध्या तुमच्यासमोर कोण आहे आणि तुम्ही सध्या कुठल्या परिस्थितीत आहात यावरून ठरतं. भक्ती म्हणजे फक्त इतकंच. कुणी आहे, कुणी नाहीये, जो कोणी आहे, परिस्थिती कशीही असो, तरीही तुम्ही तीच व्यक्ती आहात. हा सर्वोत्तम मार्ग आहे तुमच्या असण्याचा. सध्या हीच एक मोठी अडचण आहे की तुम्ही खूप अस्थिर आहात. तुम्ही जेव्हा इतके अस्थिर असता तेव्हा तुम्हाला कुठेतरी कसं घेऊन जायचं? मग नक्कीच तुम्ही कुठेतरी राहून जाल, नाही का? तुमच्या जीवनात नेमकं हेच घडतंय. फक्त एक व्यक्ती नाही, मी सगळ्यांबद्दल बोलतोय. तुम्ही कुठेतरी जायचा प्रयत्न करता आणि तुम्हाला आढळतं तुमचा अर्धा भाग तिकडेच आहे. ते घेण्यासाठी परत जावं लागतं आणि मग बऱ्याचदा तुम्ही परत येत नाही. तर भक्ती म्हणजे हेच की तुमच्या असण्याची पद्धत कोणामुळे किंवा कशामुळे तरी ठरत नाही. तुम्ही ज्या परिस्थितीत असता आणि सध्या कोणाला सामोरे जाताय यामुळे तुमच्या असण्याची पद्धत ठरत नाही. तुम्ही या प्रकारे आहात कारण भक्ती अशी आहे की तुम्ही स्वतःला वगळता. तिथे मीपणाची भावना नसते. जर तुम्ही सतत प्रत्येक गोष्टीला नमन करत राहिलात मनापासून, एक सोपस्कार म्हणून नाही, कुणीतरी सांगितलं म्हणून नाही, मनापासून जर तुम्ही तुमच्या आत आणि बाहेर दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टीला नमन केलं तर तुम्हाला दिसेल की तुम्ही म्हणून काहीच शिल्लक राहणार नाही. जेव्हा स्वतःला वगळता तेव्हा तुम्ही आहे तसे राहता. एकदा का तुमच्या असण्यात सातत्य असलं की आम्ही तुम्हाला कुठेतरी घेऊन जाऊ शकतो. आता पुढे जाणं शक्य आहे, प्रवास करणं शक्य आहे. नाहीतर हा प्रवास फसवा असेल. तुम्ही कुठेच जाणार नाही कारण तुम्ही खूप अस्थिर आहात.
तर नेमकं हेच आम्ही बदलायचा प्रयत्न करतोय. आम्हाला काहीच शंका नाहीये की जर तुम्हाला बंदुकीचा धाक दाखवला तर तुम्ही त्या माणसाचे तळवे चाटाल. तुम्हाला याची शंका आहे का? नाही. तुम्ही नक्कीच चाटाल. पण तोच माणूस जर तुमच्या घरासमोर भीक मागायला आला तर? पण त्या माणसाने बंदूक काढली तर? हे बदललं पाहिजे. हे बदलायलाच हवं. हीच तर भक्ती आहे की हे बदलणं तुमच्यासमोर येणारी परिस्थिती आणि व्यक्ती यावरून तुम्ही कोण आहात याचा स्वरूप ठरणार नाही. तुम्ही नेहमी तसेच असाल. जर हा निश्चय, जर ही खंबीरता तुमच्या जीवनात आणली नाही तर तुम्हाला कुठेतरी कसं नेता येईल?